की जेव्हा आपल्या आशीर्वादाने ही सगळी प्रक्रिया आता दोन तीन आहे आपल्याला पाच वर्ष वाट नाही दोन तीन महिन्याची आहे नोव्हेंबर मध्ये महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार येणार या नवीन सरकार मध्ये आपल्या लोकांचा वाटा लोक आमदार झाले म्हणून समाजाचा विकास झाला असं मी मानणारा ज्या माझ्या समाजाच्या अडचणी आहेत त्या अडचणी सोडवल्या तिथून माझ्या समाजाचं भलं होतं हे मी समजणार नाही त्यामुळे सरकारमध्ये ना आमचा वाटा आमच्या अधिकाराचा वाटा हा असलाच पाहिजे जोरदारचा प्रयत्न सुरू झालेला आहे काँग्रेसचा राज्याचा प्रमुख म्हणून मी आता महाराष्ट्राच्या वेगळ्या वेगळ्या जातो त्यावेळेस या सगळ्या गोष्टीला जोडून जेव्हा पाहतो जे काही परिवर्तन आणि जे आमचा उपेक्षित जो समाज आहे त्या उपेक्षित समाजाला न्याय मिळालाच पाहिजे ही भूमिका घेऊन महाराष्ट्राच्या राजकीय व्यवस्थेमध्ये काँग्रेसचा प्रमुख आशीर्वाद आणि प्रेम हे आमच्या सोबत राहील असं महाराज सुनील महाराज ते दुसरे महाराज जी पण आले ते आमचे वाले तर मला कारण की जिथपर्यंत पोहरादेवीचा आशीर्वाद नसेल तर, नसे। तर काहीच नाही ना आता यावेळेस ओरादेवीचा आशीर्वाद हा काँग्रेसच्याच पाठीमागे असला पाहिजे काळ आपण समाजाला वेगळीकडे वळवलं त्याचे परिणाम आहे की आपण आता आपण एवढं मागव पाहिजे म्हणून आता मला वसंतराईकांच्या विचाराचा काळ कोरड तो की आपण सगळ्यांनी सांगतो की मी काही गोल्डन स्पोन सोन्याचा चमच घेऊन मी तुमच्यातला त्यामुळे मी तुमच्यातला असल्यामुळे मी तुमच्या सोबत एवढं खुल्या मनाने बोलतो त्यामुळे जे काही आहे जसं आता दुसरं असता राजेश्वर मला भेटणार राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि ज्यांनी ग्रीन म्हणजे शेती उद्योगामध्ये जी हरिक्रांती उभी केली अशा महान व्यक्तिमत्वाच्या वसंतराव नाईसाहेबांच्या जा जयंतीच्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझे बनुष्यपूर्ण करतोय

ए मल ए ए दादा एका Mobile <coughs> oh mobile oh